फायनली योगेश का लुक कसा आहे बघा. बाबा, इकडे बघ. तसं करू ना माय, तसं नोजला लावू नये. हे घे, हातात घे. इकडे बघ. अरे, इथं आग व्हायली का? हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर म्हणसाल कोमल आज कुठे गेलती साडी घालून मस्त? तर आज होता योगेशच्या शाळेमध्ये, योगेशचा काय होता रे, कार्यक्रम होता. काय त्याला गॅदरिंग असं आपल्या भाषेत गॅदरिंग म्हणतात. तर त्याच्या शाळेत गॅदरिंग होती आज. तर योगेशनी पण भाग घेतलेला सीप म्हणून. सीप, सीप म्हणजे हे माहिती आहे? शेळी. सीप, सीप म्हणजे हां. तर सीप झालेला. आल्या आल्या त्यांनी व्हाईट कलरचं पूर्ण काढलं. नोजवरचं काही त्याला निघलं नाही, है ना बाबू?
बिल्ली, बिल्ली, बिल्ली.
नोजवरचं काही त्याला निघलं नाही.
बिल्ली.
छान बोलला माझा बाबू एकदम मस्त.
कुठं गेला बिल्ली तू?
कुठे गेला? एकदा जोरात म्हण आता. चल, हॅलो एव्हरीवन झालं मग आजच्या दिवसच, उद्या म्हणायची गरज नाही.
Hello everyone, my name is Yogesh. I'm a sheep. I have wool. I eat grass. I live in flock.
हां, तर हेच बोलायचं होतं त्याला स्टेजवर पण आणि बोलला पण, ते खूप छान बोलला. त्या व्हिडिओ पण मी टाकते. तर तुम्हाला पण कसा वाटतो तर नक्की सांगा, है ना बाबू? आता आम्ही जेवून घेतो मस्त, कारण भूक लागली आहे योगेशला. हं?
2 मिनिटं झाले.
2 मिनिटं नाही झाले अजून.
झाले.
नाही, बाकी आहेत.
नाही झाले.
त्याला लिप बाम मी एका सेकंदासाठी, थोडं जवळच रूम आहे, जास्त पण नाही, तर त्याला 250, 160 रुपयाचा लिप बाम आणला. 160 नाही, 260 रुपयाचा लिप बाम आणला त्याला होठ लाल करण्यासाठी. टीचरनी सांगला आणि मी काय घरून नेलंच नाही. असं नाही करायचं, असं नाही. हे बघ कसा नखरे करतोय बघ. तर असा योगेश खूप परेशान. मी टाकते त्याचे व्हिडिओ पण टाकते, नक्की बघा आणि सपोर्ट करा. योगेश, योगेश म्हणजे हे बघा कसा करते असा आगाऊपणा. बंडी नवीन घेतली, ड्रेस नवीन घेतला एका मिनिटासाठी फक्त. चला, माझे आज कामं तसेच पडलेत, सगळे कामं आवरायचे आहेत मला. तर टाकते त्याचे व्हिडिओ मी सगळे टाकते. मी काय गॅदरिंग पूर्ण नाही बघितली, कारण आज थोडंसं आता योगेशला जेवण वगैरे देते आणि रिटर्न जाते गॅदरिंग बघण्यासाठी. तर चला मग, तर आम्ही रिटर्न जाणार आहेत, पण योगेशला भूक लागली होती, त्यामुळे आम्ही घरी आलो. तर आता मस्त जेवण वगैरे करतो आणि त्याच्यानंतर मग रिटर्न आम्ही जाणार आहोत. है ना बाबू शाळेत?
बंद केलं का?
नाही, बंद नाही करणार मी. त्याला बंद करायची खूप घाई लागली.
मला नाही पाहिजे.
चला मग त्याला TV बघायची. Bye bye. व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय म्हण.
Bye bye.